सालाबादप्रमाणे क्रेडाई प्रदर्शन दिनांक वीस रोजी नॉर्थकोट मैदानावर भरणार आहे. हे प्रदर्शन तेवीस तारखेपर्यंत सर्वांसाठी खुले असणार आहे. सोलापूरच्या नागरिकांना गृह प्रकल्प, ओपन प्लॉटिंग, बँकेची माहिती तसेच नवीन बांधकाम मटेरियलची माहिती व्हावी या उद्देशाने प्रदर्शन भरवले जाते. या प्रदर्शनाचे उद्घाटन सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते शुक्रवारी होणार आहे, अशी माहिती क्रेडाईचे अध्यक्ष अभय सुराणा यांनी दिली आहे.
अध्यक्ष, क्रेडाई सोलापूर. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सर्व सोलापूरकरांना सोलापुराच्या सर्व दिशांना असणारे गृह प्रकल्प, प्लॉटिंग प्रकल्प इत्यादी एकाच ठिकाणी पाहायला मिळावेत, तसेच नवनवीन जे बांधकाम मटेरियल मार्केटमध्ये आलेलं आहे त्याची माहिती व्हावी या उद्देशाने आम्ही प्रदर्शन वीस, एकवीस, बावीस, तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नॉर्थकोट मैदान सोलापूर महानगरपालिकेसमोर भरवलेलं आहे. त्याचं उद्घाटन उद्या दिनांक वीस डिसेंबर रोजी सोलापूरच्या कमिशनर मॅडम शीतल तेली उगले मॅडम यांच्या हस्ते होणार आहे. तरी सर्व सोलापूरकरांना आवाहन आहे की आपण या चार दिवसांमध्ये जास्तीत जास्त या प्रदर्शनाला भेट द्यावी. सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुलं असणार आहे. तरी सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
एकूण स्टॉल किती आहेत सर यावेळेस?
यावेळेस या ठिकाणी एकूण पासष्ट स्टॉल्स आम्ही केलेले असून त्यामध्ये सर्व बांधकाम व्यावसायिक, बँका आणि मटेरियल वेंडर्स यांचे स्टॉल आहेत. धन्यवाद.